अजून एका शेतकऱ्याची गळफास घेऊन आत्महत्या. महागाव पोलीस स्टेशन हद्दीतील वरोडी येथे एका 42 वर्षीय तरुण शेतकऱ्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. अविनाश अनंता अडकिने, राहणार वरोडी असे गळफास घेतलेल्या मृत शेतकऱ्याचे नाव आहे. मृतक शेतकरी हा स्वतःकडील 1 हेक्टरवर आपल्या कुटुंबाचा कसाबसा गाडा हाकलत होता. दिनांक 22 एप्रिलला दुपारच्या सुमारास अविनाशने घरात गळफास लावून आपली जीवनयात्रा संपविली. काय झालं हे कोणालाच कळेना. सदर बाब महागाव पोलीस स्टेशनला कळविण्यात आली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी लगेच घटनास्थळाकडे धाव घेत अविनाशचा मृतदेह आपल्या ताब्यात घेतला आणि उत्तरीय तपासणीसाठी सवना येथील ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आला. गेल्या 3 वर्षापासून सतत नापिकीची व शेतमालाला योग्य भाव मिळत नसल्याने तो नेहमीच चिंताग्रस्त राहायचा. अशातच अविनाशने खाजगी कर्ज व बँकेच्या कर्जाच्या ओझ्यामुळे आत्महत्यासारखे टोकाचे पाऊल उचलले अशी चर्चा गावात असून अविनाश याच्या पाठीमागे आई, पत्नी, 2 मुली व एक मुलगा असा आप्त परिवार आहे. पुढील तपास महागाव पोलीस करत आहे.